तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर, म्हणजेच 360 कट्टा. आज आपण आलेलो आहोत JJ chi Rajmata या मंडळासोबत छानपैकी गप्पा मारण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर ह्या मंडळाची एकंदरीत स्थापना कोणत्या साली झाली होती आणि तेव्हापासून आतापर्यंतचा प्रवास काय सांगाल?
आज आम्हाला या 67 झाले आमचे या मंडळाला आणि 360 चॅनल इथे आल्याबद्दल पहिलं तर आम्ही त्यांचं अभिनंदन मानतोय.
धन्यवाद.
खूप मनापासून आले आणि आम्हाला आमचं मंडळाला पण हे दिले त्यांनी भेट, त्याबद्दल आमचं मंडळ त्यांचा आभार मानतो. दुसरी गोष्ट, इथे कार्यक्रम असे असतात आमच्याकडे काही वेळेला गरबाच असतात आणि कधी कधी फॅन्सी दांडिया पण असतात आणि पूजा वगैरे पण असतात. संध्याकाळी आरती छान छान आरती असते.
वा
त्या आरतीला आमचं पूर्ण परिषद लोक, बायका, मुलं, माता बहिणी सर्व येतात आणि त्याबद्दल आम्हाला ही राजमाताचं नाव त्यापासून आम्ही ठेवत आलो आहे. आणि आमचं मंडळ जो आहे जे जे वेलफेअर सेंटर मंडळ, त्यांनी खूप मेहनत केली त्या लोकांनी आणि आमच्या इकडचे रहिवासी पोरांनी पण खूप मेहनत करतात आणि ह्या देवीसाठी खूप खूप मेहनत करतात.
वा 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 वा, क्या बात आहे. आपलं आगमन आणि विसर्जन एकंदरीत याचं नियोजन कसं काय असतं?
कसं असतं आमचं आगमन, म्हणजे कसं आगमन आमचं खूप छानपणाने असतात आणि खूप मजाने असतात. आम्हाला देवीचा खूप आशीर्वाद आमचा पटांगणमध्ये असतात आमच्या इथे रहिवाशांना आणि चांगल्यापणाने आम्ही आगमन करतो. आणि विसर्जनच्या टायमाला आम्ही दुपारच्या टायमाला विसर्जन असतो आमचा, पण इथून तर गिरगाव चौपाटीपर्यंत आम्हाला काही अडचणी न येता चांगल्यापणाने आमचं विसर्जन होतं इकडचा जे जेची राजमाताचा. त्याबद्दल आम्हाला इथून पोलीस कर्मचारी आणि इकडचे राहणारे कर्मचारी, जसे की इकडचे कर्मचारी पण आम्हाला खूप सपोर्ट करतात आणि सहकार्य पण चांगलं करतात.
सहकार्य करतात त्या ठिकाणी. वा वा वा
आणि इथे आमच्याकडे जास्तीत जास्त इथे राहणारे आमचे हे आमचे राजा शिवतरकरचे पोरं, आमचा मुलगा म्हणजे आमचा समाजाचा मुलगा आहे तो, खरोखर आमच्यासाठी खूप तो काय करतोय आणि सर्वच गोष्टीला उभा राहतो सर्व कार्यक्रमला, त्याबद्दल आम्हाला खूप गर्व वाटतोय की आज वडिलांची जागा त्यांनी घेतली आहे आणि इथे मंडळात येतात, सर्वांना मदत करतात, कुठल्याही कार्यक्रमाला इकडे असतं पाठी तर आम्हाला मदत करतात. पुढेही आमची देवी आहे, ती आमचीच आहे, आमचीच देवी आहे ती पण, JJ chi Mauli ती पण आमची देवी आहे.
JJ chi Mauli. वा वा
त्याबद्दल आम्ही मंडळाला आणि 360 जे चॅनल आलं त्याच्याबद्दल आम्ही खूप धन्यवाद मानतो त्यांचाही.
वा वा वा. जरा एक थोडासा आपण एक रॅपिड फायर घेऊया. जरा इतके सगळे आपले छान मित्रमंडळी या ठिकाणी आहेत, तर जरा सगळ्यांनी छानपैकी उत्तरं द्या.
तर यास मित्रांनो, सगळ्यात पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. इतकी ज्यावेळी मंडळी मी पाहतोय, रॅपिड फायर सुरू करण्यापूर्वी मला जरा ऐकायला या कार्यकर्त्यांविषयी जरा तुम्ही बोला तर छान वाटेल मला.
आम्हाला इकडे कार्यकर्त्यामुळे कसं असतो, आमचे पहिले तर देवी स्थापन झाल्यानंतर जो आमचे महाराज असतात सुरेश महाराज, ते खूप छान पूजा करतात. त्याच्यानंतर आमचे भक्त असतात जे अष्टमीला त्यांच्या हाताने होतात. एक आमचे एक भक्त असे असतात एक, आणि दुसरे कार्यकर्ता भरत सोलंकी जे ते मंडळाचे मेन आहेत. आता सध्या त्यांच्या घरात कसं आहे, थोडासा बाळ झाला म्हणून ते इकडे येऊ शकले नाहीये आणि त्यांनी आमचा जीवावर आमच्या खांद्यावर तो भार ठेवला आहे. पण आम्ही त्यांचं नावही कधी बुडू देणार नाही आणि त्यांच्या नावाला आम्ही खूप ताकद लावून ह्या कार्याला पार पाडतो आम्ही. आणि कसं असतो, त्यांचा सहकार्य असं असतो की आम्हाला काही गोष्टी माहिती पडत नाही, त्यांनी स्वतःवरून करतात, सर्व पोरांना घेऊन एकत्र मुलांच्या बरोबर राहून, मुलं त्यांच्याबरोबर राहतात, मुलं त्यांचे ऐकतात पण.
वा वा वा
मग त्या काळाला आज ते नाहीये, पण आम्हाला दुःख वाटत नाही, ते घरी आहेत. काय की त्यांच्या घरात बाळ झालं म्हणजे आम्हाला खूप आनंदाची गोष्ट झाली की देवीने त्यांच्या घरात एक पुत्र दिलाय, म्हणजे त्याबद्दल त्यांचा.
वा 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 वा.
आणि एक रमी सोलंकी तेही पण कार्य करतायत वेलफेअर सेंटरचे, असे सर्वच आमचे वेलफेअर सेंटरचे कार्यकर्ता आहेत. हे पोरं इथे उभे आहेत आमचे कार्यकर्ता, खूप मेहनत करतात, खूप त्या पावतीसाठी सर्वच गोष्टीला धावपळ आहेत. ह्या डेकोरेशन ह्या पोरांनीच केलेल्या आहेत, हे पोरं खूप मेहनतपासून चालू केलेलं आहेत. आणि त्याबद्दल मी हे चॅनल जो आपल्याला 363 त्यांचा खूप आभार मानतो की असेच आम्हाला अजूनही तुमच्याकडून अपेक्षा आहे की आमचा एखादा फेमस असं देवी आमचा करून घ्या, जेणेकरून लोक इथे पाया पडायला आणि दर्शनाला येऊ द्या.
नक्कीच.
जय महाराष्ट्र.
येस. जरा एक रॅपिड फायर आपण मित्रांनो घेऊया, जरा छानपैकी मोठ्याने उत्तर द्या. नवरात्रीमध्ये उपवास की फास्ट फूड? वा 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 वा. देवीचं आरती की भजन? रात्रीची जागरण की सकाळची पूजा? वा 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 वा. देवीचा आवडतं रूप भवानी की जगदंबा? वा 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 वा. आपल्यामध्ये आरती सुरुवात करणारा कोण आहे?
आमचं आरती सुरुवात करणारा चंद्रकांत सोलंकी आणि त्यांच्याच रूप आज किती वर्षापासून आरती गातात आणि ते स्वतःच 5-6 आरत्या स्वतः गातात आणि चांगले इथे रमजट आणतात आमच्या आरतीला.
वा. अरे वा, क्या
तसेच आमचे कार्यकर्ता अतुल पटेल ते त्यांचे सहभागी असतात आणि खूप आरती म्हणजे 1.5 तास 1 तासाची आरती असते आमची आणि पूर्ण आमचं परीक्षक खाली उतरतात आणि खूप मजाने आरती करतात.
क्या बात आहे. अरे वा वा
त्याबद्दल चंद्रकांत सोलंकीचा आरती ऐकायला लोक कुठून कुठून येतात, का की ती आरतीमुळे त्यांचा एक आवाज आणि त्यांच्या सपोर्टला आमचे जे राहतात ते पण खूप छान आवाज असतो त्यांचा. जशी हे रमी सोलंकी आहेत, इतर आमचे मणिलाल चव्हाण म्हणून आहेत, ते सर्व म्हातारे आहेत तरी पण ते एवढं छान आरती गातात की जसं त्यांच्या गळ्यामध्ये कसं असं एक कोयलसारखा आवाज आहे त्यांची, त्याबद्दल त्यांचाही आम्ही धन्यवाद मानतोय.
वा वा. आणि मग आरती चुकवणारा कोण आहे?
कोण नाही.
कोण नाही.
अरे किंवा क्या बात आहे, क्या बात आहे. मंडळामध्ये अतिउत्साही कोण आहे?
सर्व जास्ती उत्साही.
वा वा
आमचे इथे सर्वच अति उत्साही असतात,
सर्व जास्त.
वा. आणि एखादा असा कोण आहे जो कामाच्या गडीमध्ये म्हणजे एखादा काम आला की गपचूप कल्टी मारतो?
कोणी नाही आहे इथे तसे.
कोणी नाही. सर्व मेहनत आहे.
अरे वा, म्हणजे सगळे छानपैकी मेहनत करतात, म्हणूनच खरं तर हे मंडळ इतक्या छान पद्धतीने सुरू आहे. अजून एक शेवटचा, गरबा की दांडिया? वा वा, गरबा बाहेर सुरू आहे, आम्हीही जातोय, तुम्हीही या जेजेच्या राजमाताचं दर्शन घ्यायला आणि इकडच्या गरब्यामध्ये नक्की सामील व्हा, कारण की मी आल्यापासून त्याच जोशामध्ये गरबा बाहेर सुरू आहे आणि आता आम्ही सुद्धा चाललोच आहे.
जय जय राजमातानी बोल दे अंबे.
राजमाता.
जय जय भवानी.